राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पाण्यासाठी लातूरातील लोक स्थलांतर करण्याच्या तयारीत, विरोधी पक्षनेते मकरंद सावे. लातूर येथील मलंगगल्ली भागात अनधिकृत बांधकाम, एकाविरुद्ध गुन्हा दाखल. काँग्रेस भाजप सरकारचा कामाचा वेग रोखण्याचा प्रयत्न करीत आहे, संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणारा अतिरेकी कासीम खान यास जिवंत पकडले. निलंगा येथे चारा छावण्या सुरू करा, अन्यथा सर्व जनावरे प्रशासकीय कार्यालयात आणून सोडू, अरविंद पाटील निलंगेकर. आता बातमीपत्र विस्ताराने. लातूर शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न बिकट बनलेला असताना मनपा प्रश्नाला स्मार्ट सिटी योजनेत सहभागी व्हावं वाटतं, याची काय गरज होती? पाण्यासाठी लोक स्थलांतर करण्याच्या तयारीत आहे. अशा अवस्थेत मनपाला आपलं कर्तव्य कळत नाही. याबाबत विरोधी पक्षनेते मकरंद सावे यांनी खेद व्यक्त केला आहे. स्थायी समितीच्या सदस्यांच्या मागणीवरून मनपाने पाणी पुरवठ्यावर विशेष सभेचे आयोजन केलं होतं. त्यावेळी ते एक वृत्तवाहिनीशी बोलत होते. मनपाचं प्रशासन पाणी पुरवठ्याबाबत गंभीर नाही. स्मार्ट सिटीच्या वेळेसच हा प्रश्न आम्ही उपस्थित केला होता. स्मार्ट सिटीची गरज नाही, पण पाणी आवश्यक आहे. आज शहरवासियांना स्थलांतराची वेळ आली आहे. पाण्याचे नियोजन करायला हवं. जनतेने या प्रश्नी आक्रमक व्हायला हवं. इथले आमदार आणि पालकमंत्रीही गंभीर नाहीत, असा आरोप विरोधी पक्षनेते मकरंद सावे यांनी केला आहे. पाणी टंचाईची सुनामी आलीच आहे. अशा काळात नियोजन करण्याऐवजी सत्ताधारी सदस्य सभागृहात गोंधळ घालतात. मनपा प्रशासन उठून सरकारला प्रस्ताव पाठवणार, तो मंजूर होण्याचीही खात्री नाही. स्मार्ट सिटी दहा वर्ष नाही झाली तरी चालेल, पण पाणी आवश्यक आहे, असे सावे म्हणाले. लातूर येथील मलंग गल्ली भागात स्वतःच्या मालकीच्या जागेत महानगरपालिकेकडून बांधकाम परवाना न घेता आनंद इलमचंद अग्रवाल यांनी बांधकाम सुरू केले होते. याची माहिती मिळताच मनपाचे क्षेत्रीय अधिकारी संजय कुलकर्णी यांनी तेथे जाऊन पाहणी केली. अग्रवाल यांना परवानाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे परवाना नव्हता. यामुळे या प्रकरणी कुलकर्णी यांच्या फिर्यादीवरून आनंद अग्रवाल यांच्या विरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस जमादार राखे हे करीत आहेत.
गेल्या वर्षभराच्या काळातील मोदी सरकारचा गतिमान कारभार पाहून काँग्रेस नेते अस्वस्थ झाले असून ते सरकारचा कामाचा वेग रोखण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला. काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना लोकसभेतून पाच दिवसासाठी निलंबित करण्यात आल्यानंतर काँग्रेससह इतर विरोधी पक्षांनी लोकसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आहे. राज्यसभेतही काँग्रेसचे सदस्य सरकारविरोधात घोषणा देत आहेत. या पार्श्वभूमीवर व्यंकय्या नायडू यांनी काँग्रेसवर टीका केली. ते म्हणाले, परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज हे केंद्र सरकारचे बलस्थान आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे हे दोघेही उत्कृष्टपणे काम करीत आहेत, त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा प्रश्नच येत नाही. सरकारला अजून मोठा टप्पा पार करायचा आहे, मात्र विरोधकांनी अकारण केलेल्या कोणत्याही मागण्या आम्ही मान्य करणार नाही. ललित मोदी यांना मदत केल्याच्या आरोपावरून विरोधकांनी सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, तर व्यापम घोटाळ्यावरून शिवराज सिंह चौहान यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या मागण्यामुळे संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधक आक्रमक आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश आलं आहे. आश्चर्य म्हणजे या दहशतवाद्याला नागरिकांनी पकडलं आहे, तर आणखी दोन दहशतवाद्याला बीएसएफच्या जवानांनी कंठस्नान घातलं आहे. जिवंत पकडलेला अतिरेकी कासिम खान. महत्वाचं म्हणजे मुंबई मुंबईवर हल्ला करणारा दहशतवादी अजमल कसाब नंतर पकडण्यात आलेला हा पहिलाच अतिरेकी आहे. आज पकडण्यात आलेल्या अतिरेक्याचं नाव कासिम खान आहे. तो पाकिस्तानातूनच आल्याची शक्यता आहे. मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्यात हवालदार तुकाराम ओबाळेंनी कसाबला जिवंत पकडलं होतं, तर जम्मूमध्ये चक्क स्थानिकांच्या मदतीने बीएसएफच्या जवानांनी दहशतवाद्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आज सकाळी उधमपूर येथे या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात बीएसएफचे दोन जवान धारातीर्थी पडले आहेत, तर आठ जवान जखमी झाले आहेत. उधमपूरपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या संडरुली हायवेवरून जात असलेल्या बीएसएफच्या तुकडीवर दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. घटनेनंतर जवानांचा अतिरिक्त फौजफाटा मागवण्यात आला.
सध्या हा हायवे बंद करण्यात आला आहे. एन एचच्या या परिसरात बऱ्याच दिवसांनी असा हल्ला झाला आहे. ही चिंतेची बाब आहे, कारण हा परिसर दहशतवादी दहशतवादी मुक्त होता, असं ट्विट राज्याचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट केलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सीमेपलीकडून सुरू असलेल्या गोळीबाराबाबत गृहमंत्री राजनाथ सिंह हे लोकसभेत निवेदन करणार आहेत. निलंगा मतदारसंघात दुष्काळ सदृश्य परिस्थिती असून एक आठवड्याच्या आत चारा छावण्या सुरू करा, अन्यथा सर्व जनावरे प्रशासकीय कार्यालयात आणून सोडू, असा इशारा अरविंद पाटील निलंगेकर यांनी दिला आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की खरीप हंगाम शंभर टक्के वाया गेला, त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी, बोरविहिरीचे अधिग्रहणाचे पैसे त्वरित द्यावेत, मजुरांसाठी मनरेगाची कामे तात्काळ सुरू करण्यात यावीत, या मागण्यांची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा प्रशासकीय कार्यालयात जनावरे आणून सोडू, असा इशारा या निवेदनात दिला आहे. या पत्रकार परिषदेस भाजप तालुकाध्यक्ष संजय दोरवे, शिरूर अनंतपाळ भाजपचे तालुकाध्यक्ष गोविंद पोतार, देवणी तालुकाध्यक्ष वैजनाथ आष्टुरे, चिटणीस श्रीमंत जाधव, सरचिटणीस जनार्दन सोमवंशी, लालासाहेब देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पाकिस्तानातील दहशतवादी कासिमजवळ एके फोर्टी सेव्हन रायफल आणि मॅगझिन सापडले. हरदामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस, बचाव कार्यात अडथळा. अहमदनगर जिल्ह्यात सर्वत्र पावसाची हजेरी. ललित मोदीच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या चारा छावणीच्या शेडचे भूमिपूजन तहसीलदार संजय वारकड यांच्या हस्ते करण्यात आले. हवामान अंदाज आज पंचवीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, अगदी सरळमार्गी असणे हेही एक प्रकारचे पापच आहे. हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचे कारण बनते. अविका जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पाण्यासाठी लातुरातील लोक स्थलांतर करण्याच्या तयारीत, विरोधी पक्षनेते मकरंद सावे. लातूर येथील मलंगल्ली भागात अनधिकृत बांधकाम, एकाविरुद्ध गुन्हा दाखल. कॉंग्रेस भाजप सरकारचा कामाचा वेग रोखण्याचा प्रयत्न करीत आहे, संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये हल्ला करणारा अतिरेकी कासीम खान यास जिवंत पकडले. निलंगा येथे चारा छावण्या सुरू करा, अन्यथा सर्व जनावरे प्रशासकीय कार्यालयात आणून सोडू, अरविंद पाटील निलंगेकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.